जी राजदूत मोटरसायकल आहे ही भीमाजी सदगीर, कृष्णाजी सदगीर यांची पहिली गाडी, अकोला, संगमनेर, सिन्नर या तीन तालुक्यातली पहिली गाडी. त्यावेळेस ही आणि नाशिकला एक पाटील म्हणून होते, त्यांची जावा गाडी होती आणि नाशिकला या दोनच गाड्या रिपेअरला राहायच्या. आणि त्यावेळेस याला नगर आणि नाशिक जिल्ह्यातल्या या दोनच गाड्या, ती जावा आणि ही राजदूत गाडी. याच गाडीवर भीमाजी कृष्णाजी सदगीर अपक्ष निवडून आले. गणोऱ्यापासून तर शिर्डीपर्यंत 76 गावामधून याच गाडीवर स्वतः रस्ते म्हणून असा प्रवास करायचे आणि तीच गाडी आज जपणूक करून ठेवलेली आहे. अतिशय लक्ष्मी अशी म्हणून तिला वडील भीमाजी सदगीर मानायचे आणि त्याच पद्धतीनं ती जतणूक करून ती ठेवलेली. आणि हीच गाडी पूर्णपणे अकोला तालुका असेल, पूर्ण दर्याखोऱ्यातून, जंगल दऱ्यातून, त्यावेळेस रोड रस्ते नव्हते तरी पण ती फिरायची भीमाजी सदगीर यांना घेऊन. असं आढळाच्या विकासासाठी सतत भीमाजी सदगीर गेले 50 वर्ष धावपळ करायचे, ती ह्याच त्या गाडीवर करायचे, अशी ती राजदूत गाडी.